अहो, तसं नाही, आम्ही दुपारी एक मुरळी पाहिली होती. तिला चार पाय, एक शेप, एक मुंडकं, झाडावर चालली होती. मग सापसरुळी. अरे मग आमचं काय चुकलं काय नाही बाबा. मग दुसरी एक पाहिली होती. काय त्या बाईचा थाट, नेसलेली गोल गाडी.
गोल साडी नाही, गोल साडी.
हा, ती गोल साडी. बाईच्या अंगातला तो ब्लाऊज. हा हा, ते ब्लाऊज.
ब्लाऊज.
काय त्या बाईच्या डोक्याचा गवळण होती का? अगं बाई, आम्हाला एक गवळण म्हणून दाखव. खेळ खेळेला श्री हरी आठवी अवतारी वाजवीत होता, मुरली फेकून दिली भूमीवरी. आणि उद्धार कर माझा श्री हरी. लागतो बाई श्रीकृष्ण परमात्मा एक जाण आज सकाळी भलत्या वेळी आणि घरामध्ये घुसतो काना ग तुझ्या घरामध्ये घुसतो, मस्करी माझी करीतो.
दही दूध खाऊनी माट फोडितो,
51 रुपये दिले खंडेरायाच्याकडे भंडारासाठी, आई जगदंबीच्या हळदी कुंकासाठी.
कुंकासाठी.
चांगलं देवाला देवा तोंडापुढे
आहा.
तुला
दिसती मला जवळ जवळ बानू भंडारान झाली आज, बानू भंडारान झाली आज ती बरी. चांगलं आहे अंकुश दादाचं, जागरणाऱ्या मालकाचं.
हा हा.
अव बबन शिंदे पाहून आला, याला पाहतो ना फिरून, बबन शिंद्यानं नेल्या गोधड्या चोरून.
बबन शिंद्याने नेल्या गोधड्या.
पळून
सोबत
सोबत त्यांच्या नेल्या गोंधळ पळून.
51 रुपये दिले.
51 रुपये दिले.
गोरख हांड्यांचं सांगणं कोणले?
कोणला?
अलकाबाईला.
अलकाबाई.
बरोबर आहे का?
हा, आता काय तिकडं अलकाबाई होत
गोरख हांडे सांगणे अलकाबाईला. अलकाबाईला काय सांगणे?
काय?
101 रुपये दिलाय.
हा हा
202 रुपये आले तर माझं नाव घे.
हा.
अलकाबाई बसली आता चुलीच्या शेजारी, चुलीच्या शेजारी टपली दुधाव मांजरी. अरे बसली शेजारी टपली दुधाव मांजरी. अलकाबाई पाहुणी आली, जेवण नाही केलं, चहा केला असता बाई मांजर तुझं प्यालं. अरे चहा केला असता बाई मांजर तुझं प्यालं. गोरख हांड्याचं सांगणे अलकाबाईला. अलकाबाईला काही सांगणार असं मळ्याच्या मळ्यामध्ये ग सईबाई,
काय? माळ्याच्या माळ्यामध्ये बाई मधी ग मधी बाई मधी,
मळ्याच्या मळ्यामध्ये बाई मधी ग मधी बाई मधी,
माळ्याच्या माळ्यामध्ये बाई मधी ग मधी बाई मधी.
असं मळ्याच्या मळ्यामध्ये ग सईबाई,
काय होत?
एक ऊसाची खोडकी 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 खोडकी,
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 असं मळ्याच्या मळ्यामध्ये ग सईबाई.
एक ऊसाची खोडकी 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 खोडकी.
पुढे पुढे बसली आमच्या अलकाबाई ग सईबाई.
हा,
जशी बसली बेडकी बेडकी बेडकी,
बेडकी बेडकी बेडकी
बसली बेडकी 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 बेडकी.
बेडकी बेडकी बेडकी.
गोरखांडे सांगणे अलकाबाईला 101 रुपये दिलेले आहे.
अलकाबाईला 101 रुपये दिलाय.
202 रुपयाला ते माझं नाव घे, असे 200 101 रुपये दिले.
दिलाय का पण का तसेच बोलता? मी बघितलं नाही त्याच्यात दिलाय का?
या बायकोन आणल्या, बायकोन पण काय माहिती
बाईने दिलाय ना, बाबाने नाही दिला ना.
बाबाच कुठं बसलाय काय माहिती.
बाबा गेला खाऊ.
आपले गोरख निमशे बर का,
भंडाऱ्याच्या वेळेस इथून उठून जा.
गोरख निमशे सगळ्यात 30 रुपये दिलेले.
दिले.
आळंदी सारेवाली इंद्रायणीच्या गाळाने समाधी घेतली 16 वर्षाच्या बाळाने, समाधी घेतली 16 वर्षाच्या बाळाने. नवस बोलते पाण्याला बापाला आनंद आनंद झाला, बापाला आनंद आनंद, गावाला झिलमी वाटी. तीन वेळा वाजवायचं.
ए, वाढ वाढ.
अगं लवारी सुतारी दोघी भांडती ग येऊन त्यावरी पुढे, तुम्ही ऐकायला न थोर. तेव्हा त्या सुतारणीला सांगितलं, तिने तिला विचारलं, अगं हे बघ माझा प्रश्न आहे त्या ठिकाणी. लवारी सुतारीण म्हणजे काय तुला तिथं? म्हणजे आई, अगं माडी हळवी जगत तो बांध टाक माझं वाटा सोपी करणार, टाक माझं. अगं एवढ्या माडी हवेल्या तो बांधल्या, दाताने डपलं काढल्या. अगं माझं माझ्या सुताराचं म्हणजे काय काम आहे?
ए स्वामी. स्वामी.
अगं दुकानाला ग फळ्या लावल्या लाकडाच्या मजेदार, पुढे रहितांचा धारणा, पुढे रहितांचा धारणा.
काय?
दुकानाला ग फळ्या लावल्या लाकडाच्या मजेदार, तरी पाहिलं कोणाचा वर झालं.
आम्ही विठ्ठलाच्या देवा भजनात आलो. आम्ही विठ्ठलाच्या देवा भजनात आलो. आम्ही विठ्ठलाच्या देवा भजनात आलो. विठ्ठलाच्या देवा भजनात आलो. आम्ही विठ्ठलाच्या देवा भजनात आलो. आम्ही विठ्ठलाच्या देवा भजनात आलो.
एक बारीक कुत्र संगतीला घेतो, एक मोठं कुत्र.